अनेक वर्ष रखडलेल्या मराठा आरक्षणाच्या सुनावणीसाठी उच्च न्यायालयात स्वतंत्र खंडपीठाची स्थापना करा आणि जलद सुनावणी घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यानंतर अवघ्या 24 तासात सर्वोच्च न्यायालयाच्या त्या आदेशाची उच्च न्यायालयानं तातडीनं अंमलबजावणी करत मराठा आरक्षण सुनावणीसाठी 3 न्यायमूर्तींचं स्वतंत्र खंडपीठ स्थापन केलं. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांनी शपथ घेतली. त्यानंतर कामकाजाला सुरुवात केल्यानंतर पहिल्याच दिवशी राज्यातील मराठा आरक्षण प्रश्नी उच्च न्यायालयात स्वतंत्र खंडपीठ स्थापन करून जलद गतीनं सुनावणी घ्यावी असा एक आदेश झाला. तर माजी महसूल मंत्री नारायण राणे यांनी पुण्यातील एका बिल्डरला 30 एकर वन जमीन देण्याचा निर्णय रद्दबातल करण्यात आला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आदेशानुसार मुंबई उच्च न्यायालयानं 24 तासात पावलं उचलली. उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी मराठा आरक्षण प्रश्नाच्या सुनावणीसाठी 3 न्यायमूर्तींचं स्वतंत्र खंडपीठ स्थापन केलं. त्यामध्ये न्यायमूर्ती रवींद्र घुगे, संदीप मारणे, निजामुद्दीन जमादार या 3 न्यायाधीशांचा समावेश आहे. त्यांनी तातडीनं मराठा आरक्षणाची सुनावणी सुरू करावी अशी सूचना न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी केली. त्यामुळं वर्षानुवर्ष रखडलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न न्यायालयीन प्रक्रियेमुळे लवकरच मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त होतोय.